सर्व लाभार्थ्यांना यापुढे ई के वाय सी व के वाय सी करणे आता बंधनकारक झाल्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी आता आपल्या बँकेत जाऊन आपली डी बी टीद्वारे ई के वाय सी व के वाय सी करून घेणे आता खूप गरजेचे झाल्यामुळे सर्व लाभार्थ्यांना आपला डी बी टीद्वारे आता सर्व खात्यावर जमा होणार रक्कम. यानंतर रक्कम कोणत्याही डी बी टीद्वारे मिळू शकते. शासनाचे सर्व योजनेचे पैसे आता डी बी टीद्वारे पडणार असल्यामुळे सर्व लाभार्थ्यांना आता ई के वाय सी व के वाय सी करणे खूप गरजेचे झालेले आहे. त्यामुळे कामगारातून मिळणारी रक्कम आता डी बी टीद्वारे पडणार असल्यामुळे यापुढे आता ज्या खात्याला ई के वाय सी असेल किंवा के वाय सी असेल त्या खात्यात आता रक्कम जमा होणार असल्यामुळे के वाय सी करणे आता बंधनकारक झाल्यामुळे सर्व कामगारांनी यापुढे आपले खाते ई के वाय सी के वाय सी करून घेणे व हे बंधनकारक असल्यामुळे डी बी टीद्वारे आता आपले पैसे रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे डी बी टीद्वारे सर्व ऑनलाईन सेंटर चालणार.